मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी वैदवी असते ती वैदेही ती घराबाहेर पडते. तिच्या बहिणीलाच सांगते की अगं माझं ताई माझं काम एक तायडे खरंच ना. आणि ती ताई तिला सांगत असते लग्नाबद्दल असं तसं माझ्या खूप आठवणी आहे खूप आहे. पण आता त्या वैदेहीचं लक्षच नसतं. तर ती म्हणते की अगं वैदेही तुझं लक्ष कुठं आहे, तर तुला काय नेमकं डोक्यात चालू आहे, तुला जायचंच आहे का? तर ती वैदेही म्हणते की हो मला जायचं आहे, माझी मैत्रीण फ्रेंड वाट बघन ना गं, मला त्यामुळं जावंच लागेल. पण आता काय आईन त्यांनी बाहेरून दरवाजा लावून घेतला व तर तिची ताईडी म्हणते की हो ना आता मला बाहेरून कुलूप लावायला त्याची चावी कुठून कुठून जाशील तू आता वैदेही, इकडून गेली तर आईल त्यांना कळेल. तर आता लगेच वैदेही म्हणते की तू सांगू नकोस ना, मी गपचूप जाते. तर ती म्हणते ठीक आहे पण सावकाश जा आणि आईल त्यांना दिसलं तर शांत राहा, काही सांगू नको चालली होती म्हणून, आई मला बोलल. तर वैदेही म्हणते नाही नाही. तर आता वैदेही बाहेर जायला निघते पण ती कशाला तरी धडकते आणि तिच्या कोणते भांडं खाली पडतं. तर ती लगेच गपचूप तिथून निघून जाते. तर आता इकडं जो तेज प्रताप असतो तर तो तिथे त्याचं तो तिथे थांबलेला असतो, त्याचा सगळा प्लॅन असतो. आणि आता वैदेही तिथे जाते आणि वैदेही गेल्यावरती लगेच आता त्या अंधारामध्ये वैदेही एकटी असते ते तेज प्रताप आणि लगेच त्याचे माणसं बाहेरून दरवाजा लावून घेतात. आणि जी वैदेही असते ती लगेच काठी घेते आणि ती म्हणते की तुझ्या माणसाला बाहेरून दरवाजा उघडायला सांग, नाही तर मग मी मारेला, तू शांत राहतो का नाही, उघडायला सांग तुझ्या माणसांना दरवाजा. तर आता लगेच तेज म्हणतो की अगं वैदेही माझी माणसं नाही, ते समजून सांगत असतो आणि तो दरवाजा उघडायला लागतो. पण तिकडून लगेच आता जे वैदेहीचे बाबा आणि तेज प्रतापची माई हे सगळेजण दरवाजापाशी असतात, यांना माहीत नसतं. आणि दरवाजा उघडायला तेज जातो तर ते दरवाजाला धडकून तो आता त्या वैदेहीच्या अंगावर येऊन पडतो. तर आता वैदेहीच्या अंगावर आल्यावरती वैदेही ओरडते. तर आता लगेच जे वैदेहीचे बाबा असतात ते दरवाजा उघडतात आणि म्हणतात होय होय बाजूला होय बाजूला चल, आणि त्या तेजला ओढतात आणि बाजूला करतात. आणि माई म्हणते की तेज प्रताप काय करत होता तुम्ही इथे, असं काय घडलं इथं हे सगळं. आणि ते मीडियावाले सगळेजण तिथे असतात, सगळेजण ते शूटिंग काढून घेतात. तर आता वैदेही लगेच रडायला लागते. आता लगेच वैदेहीचे बाबा म्हणतात की माई साहेब माई प्रताप आता तरी तुम्ही आमचा दया करा, अहो आता तरी दया करा आम्हाला, काय करताय तुम्ही, आता तरी नाही घ्या करा, असं नाही तरी नाही करा असं म्हणतात. बघूया आता पुढच्या भागात नक्की काय घडणार आहे. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.